सध्याची मारुती सुझुकी डिझायर बंद होणार असून ज्यांनी या गाडीला बुक केले आहे त्यांच्याकडे मोठा डिस्काउंट घेण्याची एक सुवर्ण संधी स्वतःहून चालून आली आहे. सगळं बिनबोभाट सुरू असताना कंपनीच्या कामगारांकडून एक चूक घडली आणि राहिलेला डिझायरचा स्टॉक खतऱ्यात आला. याचं कारण काय तर मारुती सुझुकी डिझायरचे नवीन फेसलिफ्ट लॉन्च होणार असून नुकताच गाडीचा फोटो लीक झालेला आहे. ही गाडी दिसायला फॉक्स वॅगन vertus सारखी असून 35+ kmpl चे मायलेज आणि ADAS सारख्या बेस्ट फीचर्ससह येणार आहे. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय auto helper Marathi. ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये रोज नवीन नवीन काही न्यूज असतात, त्या मराठीमध्ये वाचण्यासाठी autohelper.co.in ला जरूर भेट द्या. फेस्टिवल सीझन आहे, त्यामुळे आपल्याला एक विशिष्ट मुहूर्तावर गाडी मिळावी यासाठी प्रत्येक जण धडपड करत असतो. काहींनी या येत्या दसरा किंवा दिवाळीला मारुती सुझुकीची डिझायर बुक केलेली असेल आणि त्यावेळेस ते डिलिव्हरी घेणार असतील. आता ज्यांना जुनं व्हेरियंट पसंत आहे त्यांचं सोडा, पण नवीन जनरेशन जे आहे आजकालचं त्यांना हे नवं मॉडेल बघितल्यावर जुनं व्हेरियंट घ्यायची इच्छा होईल का, हा प्रश्न माझ्या मनात आला. येणारं मॉडेल जबरदस्त दिसतंय. आता कंपनीला हे मॉडेल इतक्या लवकर दाखवायचं नसावं, कारण जुना स्टॉक खतऱ्यात येईल. पण कंपनीकडून एक चूक झाली आणि नवीन गाडी कॅमेऱ्यात कैद झाली. असो, गाडीचे फीचर सांगतोच पुढे, पण या फोटोमुळे तुम्हाला चांगला डिस्काउंट मिळवण्याची संधी आलेली आहे. नवीन व्हेरियंट अचानक समोर आल्याने बरेच लोक जुनं मॉडेल आता रद्द करतील आणि नवीनसाठी थांबतील, त्यामुळे कंपनीकडे स्टॉक लवकर क्लिअर होणार नाही. तुम्ही जुनं व्हेरियंट घेणार असाल तर थोडं बार्गेनिंग करा, म्हणजे तुमचे झकासपैकी थोडे पैसे वाचतील. आता जरा नवीन मॉडेलवरती नजर टाकूया. थर्ड जनरेशन डिझायरची सध्या मार्केटमध्ये उत्तम विक्री सुरू आहे. कॉम्पॅक्ट सिडॅन फॉर्मॅटमध्ये होंडा MS, Hyundai Aura आणि टाटा टिगॉर यांना भिडत गाडीचे 10 ते 12 हजार युनिट्स प्रत्येक महिन्याला विकले जातात. विक्रीच्या बाबतीत गाडी नेहमीच टॉप 10 किंवा टॉप 15 मध्ये आपले स्थान टिकवते. आता नवीन फेसलिफ्ट लॉन्च झाल्यावर गाडी रेकॉर्ड मोडीत काढू शकते. इतकेच नाही तर ती स्वतःची जी बहीण आहे, छोटी बहीण स्विफ्टला सुद्धा धोका बनू शकते. कारण आहे भुरळ घालणारी डिझाईन आणि फीचर्स या आगामी गाडीत तुम्हाला मिळणार आहे. आता जरा डिझाईन फीचर्स याच्यावरती नजर टाकूया. डिझायर फेसलिफ्ट अपडेट अनेक स्टायलिंग इन्हॅन्समेंटसह येण्यासाठी सज्ज आहे. गाडीमध्ये नवीन डिझाईन असणारा बंपर आणि स्लीक पॅटर्न असलेली हेडलॅम्प या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. गाडीचा शेप हा बॉक्सी कट्स असणारा असल्याने गाडी व्हर्टस सारखी छबी देते. तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. गाडीच्या मागे नवीन टेल लॅम्प, बूटगेट आणि बंपर यांना अपडेट केलं जाणार आहे. गाडीत नव्या डिझाईनचे 16 इंच अलॉय व्हील्स दिलेले आहेत. सध्याच्या ट्रेंड प्रमाणे सनरूफ सुद्धा गाडीत दिलेला असेल. गाडीचे डायमेन्शन्स आणि प्लॅटफॉर्म पूर्वीसारखेच असतील, त्यामध्ये कंपनी जास्त काही बदल करणार नाही, पण गाडीचा चेहरा मोहरा बदलणार आहे. केबिन सुद्धा अपडेट केलेला असेल, ज्यामध्ये मारुती सुझुकी बलेनो सारखं प्रीमियम डॅशबोर्ड या गाडीमध्ये देण्यात येणार आहे. मारुतीने या गाडीत ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो सारखे स्मार्टफोन कनेक्टिव्हिटी आणि त्याचबरोबर कनेक्टेड कार तंत्रज्ञानसह 9 inch floating touchscreen infotainment system देखील दिली आहे. नव्या डिझायरला ADAS, ventilated seats, electronic parking brake सोबत auto hold function, 360 degree camera आणि व्हॉइस असिस्टेड सनरूफ यांसारखे कामाचे फीचर्स जोडले आहेत. मारुतीने भारतीय स्विफ्टला 360 डिग्री कॅमेरा ऑफर केला नाहीये, पण आंतरराष्ट्रीय बाजारात जी स्विफ्ट विकली जाते त्यामध्ये तुम्हाला 360 डिग्री कॅमेरा पाहायला मिळतो. आता भारतात नाहीये, त्याला आपण काय करू शकत नाही, पण यामुळे भारतात जर हे फीचर आपल्याला डिझायरमध्ये पाहायला मिळालं तर स्विफ्टला हे मारक ठरेल किंवा नाही हे आपल्याला भविष्यात गाडी बाजारात आल्यावर समजेलच. डिझायर फेसलिफ्टमध्ये स्विफ्टचेच नवीन झेड सिरीजचे 1.2 litre 3 cylinder petrol engine दिलं जाईल. हे इंजिन मायलेज आणि परफॉर्मन्स दोन्हीसाठी उत्कृष्ट असेल, कारण याच्यामध्ये थोडेसे अपडेट झालेले आपल्याला बघायला मिळू शकतात. गाडीत ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल गिअरबॉक्स ऑप्शन मिळेल. पेट्रोल सोबत सीएनजीचा ऑप्शन देखील मिळणार आहे. रुमर्स असे सांगतात की डिझायरमध्ये हायब्रिड तंत्रज्ञान दिले जाईल, ज्याने गाडीचे मायलेज खतरनाक असेल. सीएनजी मध्ये ही गाडी 35 kmkg पेक्षाही जास्त मायलेज प्रदान करेल. आता मारुती सुझुकी ओळखली जाते, आपल्याला माहिती आहे की मायलेजसाठी, आणि इथे गाडीला जर आपल्याला 35 पेक्षा जास्त मायलेज सीएनजी मध्ये मिळणार असेल तर भारतीय फॅमिली ही गाडी जरूर प्रेफर करेल. मारुती या नव्या डिझायरला आधुनिक फीचर्स आणि अपडेटसह लॉन्च करणार आहे. त्यामुळे गाडीची किंमत जी आहे ती सध्याच्या मॉडेलपेक्षा 30 ते 70 हजार रुपयांनी महागण्याची शक्यता आहे. ADAS features आले तर 1 लाख ते 1,20,000 रुपयांपर्यंत किंमत वाढ बघायला मिळू शकते. आता ही गाडी कधी भारतात येणार? गाडीची प्राइस जर पाहिली तर बेसिक वेरियंट हे 7 लाख रुपयांपासून सुरू होईल. तुम्ही या आगामी फेसलिफ्टेड डिझायरची वाट पाहणार की ऑनगोईंग जे मॉडेल आहे ते खरेदी करणार या दिवाळी दसऱ्याला? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.